ह्याच्यामध्ये या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कितीही कष्ट करत असाल, म्हणजे तुम्ही शेतात राबून बाकी शिक्षण घेत असाल, दिव्याखाली स्ट्रीट लाईटमध्ये अभ्यास करत असाल किंवा काहीतरी पार्ट टाइम जॉब करून कॉलेज करत असाल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, काहीही असो, म्हणजे कोणत्याही लेवलचा तुम्ही कष्ट करून स्ट्रगल तुमचा चालू असेल ना, तर तो स्ट्रगल, ते कष्ट आता कोणासमोर सांगू नका, बोंबलू नका, त्याचा कोणाला काही फरक नाही पडत, काडीचा फरक नाही पडत. ह्या गोष्टी कधी सांगायच्या असतात? ज्यावेळी तुम्हाला सक्सेस मिळतं. सक्सेस मिळतं म्हणण्यापेक्षा काहीतरी तुम्ही एखादं ध्येय साध्य केलंय, काहीतरी अचीव्ह केलंय, त्यावेळी ना मग ही लोकं आता सांगून कोणी ऐकत नसतं हो. त्यावेळी ही लोकं ना पुढे येऊन अशी मांडी घालून बसतील तुमच्या ऐकायला की कसं साध्य केलंस तू, इथं वर कसा पोहोचलास, मग ती तुझी स्टोरी कशी होती. ओके, हे सगळं डोक्यात ठेवा, हे सगळं इथं ठेवा. मला काय झेलायला लागलं, मी काय काय केलं, लोकांची बोलणी कशी खाल्ली, पण आत्ता सांगू नका. जे झेललं, जे करतोय, जे कष्ट पडतंय, जे दुःख झेललंय, सोसलंय, जे सहन करतोय, ते आत्ता सांगू नका. ते सांगायची वेळ सांगितलं मी कधी आहे ते. ओके, ह्याच्यातलाच पुढचा अजून एक मुद्दा आहे की बोलण्यापेक्षा करून दाखवण्यावर भर द्या. मी हे करणार, मग उद्या मी हे होणार, मी परवा ते होणार, ह्याच्यापेक्षा ना तुम्ही उद्या होणार आहात ना काहीतरी, उद्या काहीतरी करणार आहात ना, ते उद्या झालं ना तुमचं करून, मग सांगा ना. ती मजा खूप मोठी असते. अरे मी उद्या काय करणार हे आज सांगण्यापेक्षा उद्या करून झाल्यावर परवा सांगा. म्हणजे मी असं जसं म्हटलं ना, कर्तृत्व तुमचं सिद्ध केलं ना की मग हे संशयाने बघणारे हे सगळे जे मूर्ख असतात ना, त्यांच्या नजरा आपोआप झुकतात. आणि हे आपल्याला नावं ठेवणारे, आपल्यावर संशय घेणारे ही अशी लोकं असतात की ज्यांनी आयुष्यात कधी काही मिळवलेलंच नसतं, त्यांचा हा धंदाच असतो. त्यामुळे तिकडे किती लक्ष द्यायचं नाही हे तुमच्यावरती अवलंबून आहे. पुढचा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही एकदा ते ध्येय मिळवलं ना की ती म्हणजे एका उदाहरणातनं तुम्हाला जर सांगायचं झालं, समजा एक ज्या नदीला महापूर येतो, मी माझ्या व्याख्यानांमध्ये हे बऱ्याचदा सांगत असतो की नदीला महापूर येतो आणि आपण मग ते पुलावरून वगैरे पूर आलेला वगैरे बघायला जातो पुलावरती. पण समजा सगळे सगळे आजूबाजूचे लोक बरेचसे असतात तिथं पूर बघायला. एवढे सगळ्या लोकांमधून समजा तुम्ही त्या पुलावरून खाली उडी मारलीत पुरातून, पुराच्या त्या पाण्यामध्ये, ऑब्विस आहे बाकीचे सगळे त्यांचं कामच आहे, तुम्हाला नावं ठेवणार, किती मूर्ख आहे, एवढी नदी भरली आहे, एवढं पूर आहे, स्वतःचा जीव प्यारा नाही आहे आणि उडी मारली आहे, काही कळतच नाही वगैरे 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 हजार गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील, तुमच्याबद्दल बोलल्या जातील, तुम्हाला एकदम वाईट बेकार ठरवलं जाईल. पुढे खूप इंटरेस्टेड आहे. पण ज्या ज्यावेळी तुम्ही त्या पुराच्या पाण्यातून पोहून उंडक्या ओंडक्याच्या आधारे असून सुखरूप बाहेर पडाल ना दुसरीकडून, त्यावेळी हीच नावं ठेवणारी लोक अगदी मोबाईलवर फोटो काढून शूटिंग करून तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचवत असतील, नाचवायला तीच पुढं असतील की ह्यानं एवढं मोठं शौर्य केलं, एवढं पुराच्या पाण्यातून हा निघून पुढे आला, एवढा पोहला.
हीच माणसं, नावं ठेवणारी माणसंच तुम्हाला पुढे खांद्यावर घेऊन नाचवत असतात. खूपसं म्हणजे म्हणून आता स्पर्धा परीक्षा लोक देणाऱ्या मुलांना तरी कायम म्हणजे काय म्हणू की खूप जास्त हे केलं जातं, म्हणजे टॉर्चिंग केलं जातं किंवा खूप जास्त त्रास दिला जातो, खूप जास्त नावं ठेवली जातात. तुम्हाला सांगू का, स्पर्धा परीक्षांमधले असतील किंवा अजून कोणतीही लोकं असतील, तुम्ही इतका तो त्याच्यात घुसून जाणं, इतके दंग व्हाणं तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी, एवढं स्वतःला वाहून देणं की ज्यावेळी तुमची ध्येयप्राप्ती होईल आणि जेव्हा ते फ-, फटाके वाजायला लागतील ना, ते फटाक्याची माळ एवढी मोठी आपण आणू की रात्रभर वाजायला पाहिजेत आणि नावं ठेवणाऱ्यांच्या अशा झोपा उडाल्या पाहिजेत. होत आहे, करायला पाहिजे, केले सगळं होत आहे, फक्त कुठल्या गोष्टीला कधी महत्त्व द्यायचं हे प्रत्येकाच्या डोक्यात यायला पाहिजे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी याच्यामध्ये सांगेन, ह्या सगळ्या गोष्टी इन्स्पिरेशनल मी तुम्हाला सांगितल्या असल्या तरी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या सगळं करताना, ध्येयप्राप्ती करत असताना किंवा आयुष्यात पुढे जात असताना काहीतरी मिळवायचं आहे, काहीतरी बनवून दाखवायचं आहे, यावेळी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा. ती एक गोष्ट जर लक्षात ठेवली तर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणाचा बाप वाचवू शकत नाही. आणि ती गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, स्वतःला कधीही फसवू नका. मी खरंच किती माझ्या कामासाठी वेळ देतो, मी खरंच किती स्टडी करतोय, हे माझं मला माहिती असतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी तुमचं शंभर टक्के द्या. यश अपयश मिळत राहतं, त्या पायऱ्याच आहेत. स्वतःला कधीही फसवू नका. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहेत? तुम्हाला अजून असे काही सब्जेक्ट्स पाहिजे आहेत का? मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, फॅमिली रिलेटेड असतील, करिअर रिलेटेड असतील किंवा रिलेशनशिप रिलेटेड असतील, तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता, माझ्याकडून त्याच्यावरती आन्सरसुद्धा घेऊ शकता. त्याच्यासाठी खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतोय, तिकडे तुम्ही मेसेज करू शकता, तिकडे माझी टीम तुमच्याशी बोलेल. लक्षात घ्या, माझी टीम तुमच्याशी बोलते. ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, याच्यासाठी तुम्हाला थोडे पैसे पेड करावे लागतात. ते किती करायचे, कसं बोलायचे, माझी अपॉइंटमेंट कशी घ्यायची, तुमचा प्रॉब्लेम कधी कसा सांगायचा, सगळ्या गोष्टी माझी टीम तुमच्याशी व्हॉट्सअपवरती क्लिअर करेल. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. Tata, bye bye, take care.